ही संस्था अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये खूप कामगिरी करते, योगाच्या क्षेत्रामध्ये करते आणि आता एक वेगळा असा उपक्रम हा श्री श्री रविशंकर यांनी संपूर्ण भारतामध्ये घेण्याचा ठरवलेला आहे. आपल्याला माहिती आहे की सोरटी सोमनाथ हे जे शिवलिंग आहे, ज्यावेळेला महम्मद गझनी यांनी त्या ठिकाणी सोरटी सोमनाथवर हल्ला केला त्यावेळेला हे शिवलिंग तोडण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे हे ह्या शिवलिंगाचं जे वैशिष्ट्य होतं हे संपूर्ण भारतामध्ये त्या काळामध्ये ज्ञात होतं की हे शिवलिंग अधांतरी आहे, हे कुठलाही आधार न घेता त्या ठिकाणी प्रस्थापित झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जे त्याचे भंग झाल्यानंतर जे त्याचे तुकडे होते हे त्या काळामध्ये दक्षिणेमधले जे ब्राह्मण कुटुंबीय आहे त्यांनी दक्षिणेमध्ये नेऊन त्याची जपणूक केली आणि त्यावेळेला त्यांना असं हे होतं की सध्या योग्य वेळ नाही हे लोकांच्या समोर नेण्याचं. आणि ते आता आणि त्यांनी त्याच्यामध्ये असं म्हटलेलं होतं की शंकर नावाचं एक आपण त्याला असं म्हणू शकतो गुरु येथील त्यांच्या ताब्यात तुम्ही हे द्या. आणि त्याप्रमाणे त्या ब्राह्मणांनी ते तुकडे म्हणजे शिवलिंगाचे जे अवशेष होते ते त्यांच्याकडे दिले. आणि आजही जर तुम्ही बघितलं तर ह्याच्यामध्ये आपोआप कसं तरंगू शकतं, तर त्याच्यामध्ये मॅग्नेटिक अंश आहे आणि आजसुद्धा ते तुकडे एकामेकाला जोडले जातात त्या आकर आकर्षणाने. असं मॅग्नेटिक हे कुठल्या ह्याच्यामध्ये आढळत नाही. तर हा एक अनेक वर्षाचा भारताचा ठेवा आहे जो आता लोकांच्या समोर येतो. तर त्यांनी कोकणामध्ये सुद्धा त्यांनी दौरा लावलेला होता आणि ह्या शिवलिंगाचं पूजन आणि ते लोकांच्या दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. तर सावंतवाडीला ते अठरा तारीखला सकाळी नऊ ते दहा पूजा असणार आणि साडेदहापासून मग लोक येऊन ते दर्शन घेऊ शकतील. आता शेवटी हा श्रद्धेचा भाग आहे, त्याच्यामुळे कोणी यावं हे ज्याच्या त्याच्या मनावर आहे, परंतु आपल्या शहरामध्ये येत असताना लोकांनी त्याचा लाभ घ्यावा अशी सर्व नागरिकांना सावंतवाडी शहरातल्या विनंती.
कुठे येणार?
सावंतवाडीत कुठे?
सावंतवाडी शहरामध्ये माझ्या घरी येणार, त्याचं माझ्या ऑफिसमध्ये ते दर्शनासाठी ठेवलं जाणार आहे. आणि हे ठेवण्यामागे वैदिक धर्मसंस्था आणि the art of living ते सिंधुदुर्गची त्यांची जी ब्रँच आहे त्याचे हे सगळे पदाधिकारी आहेत, त्यांनी पुढाकार घेतल्यामुळे हा कार्यक्रम सावंतवाडीला होऊ शकतो. की अशा तऱ्हेचं कुठे बघायला मिळत नाही की चुंबकीय आकर्षण असलेले जे आपण ज्याला म्हणू शकतो की एखाद्या दगडामध्ये चुंबकीय आकर्षण असू शकत नाही, त्याच्यामध्ये वेगळे कंटेंट्स असू शकतात परंतु चुंबकीय आकर्षण असू शकत नाही. तर हे जगामध्ये सुद्धा अशा मोजक्या ठिकाणी असं आढळलेलं आहे की त्या आकर्षणामुळे तरंगलेले आढळलेले आहेत. ते जगामध्ये क्वचितच आढळतं आणि ते त्या काळामध्ये जे घडलं त्याच्यामुळे हे जगापासून दूर राहिलेलं होतं. या निमित्ताने लोकांना बघायला मिळेल. आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक उमेश वायंगणकर आहेत, तर ते सुद्धा याच्यामध्ये सहभागी होणार. तिथले जे प्रमुख त्यांचे आहेत. आर्ट ऑफ लिव्हिंग केवळ अध्यात्मामध्ये नाही तर आपल्याला माहिती आहे की योगामध्ये त्यांचं खूप मोठं काम आहे आणि जगभरामध्ये जे भारतीय संस्कृतीचे प्रचारक म्हणून ज्यांना मान्यता आहे त्याच्यापैकी एक श्री श्री रविशंकर आहे. आणि त्याच्यामुळे ते ज्यावेळेला एखादी गोष्ट हाती घेतात त्यावेळेला त्याच्यामागे शास्त्रोक्त कारण असतं.